आणि जम्मू kashmir च्या पहलगाममध्ये अडकलेले परिणय आणि मनाली ठाकूर हे सुखरूप मुंबईत पोहोचलेत. हे दोघंही जण हनीमूनसाठी जम्मू kashmir ला गेले होते. पहलगाममध्ये पोहोचताच त्यांना दहशतवादी हल्ल्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर हे दोघंही घाबरून हॉटेलमध्ये परतले. भाजप आमदार मनीष चौधरी यांच्या मदतीनं दोघंही सुखरूप मुंबईतल्या घरी पोहोचलेले आहेत.
तिथे आम- आ- आम्ही एकवीस तारखेला गेलो होतो. अ, दुसऱ्या दिवशी आमचं अ, वरती अ, मिनी स्वित्झर्लंड करून तिथे अ, जाण्याचं ठरलं होतं. तेव्हा जेव्हा गेलो आम्ही तेव्हा एकदम सर्व व्यवस्थित होतं. फ्रेश झाल्यानंतर मग ड्रायव्हर आला. ड्रायव्हर म्हणाला की नाही, असं असं झालंय, अतिरेक्यांचा हल्ला झालाय, आपण आता काहीच करू नकोया, रूमवरच आराम करूया. तेव्हा मग अ, आम्ही रूमवरच होतो पूर्ण दिवस.
आम्ही त्याच स्पॉटवर होतो आणि ती घटना घडली. आम्ही तिथे जस्ट उतरत होतो तिथून. खरंच जसे ते बोलले, ती एरिया अशी होती की एकदम ओपन ओपन ग्राउंड सारखं होतं, म्हणजे खूप मोठं. तिथे धावूच फक्त धावू शकतो माणूस, कुठेही लपू नाही शकत. तर ते जे होते लोक ते खूप म्हणजे बिचारे, मला खूप दया येते त्यांची. आम्ही तिथून उतरलो तेव्हा घाबरलो होतो, जसं आम्हाला समजलं की तिथे ते घडलंय.